ब्ल्यू द्या बरं.
झालं की लय अवघड नाही. काय नाही.
कल्पना ताई मेहंदी काढते लेक मला मोबाईल सारखा बघते म्हणून. आग बाई ग. हो का? लय भारी पिक्चर आहे, मला लय आवडते माधुरी. त्यात तर तोरण. मावशी माझे भाऊ लय गुणाचे आहेत. होय बाई, होय होय, गुणाचंच म्हणायचं नाही बाई, मी कोणाच्या भावांना नाव ठेवत. सगळ्यांचे भाऊ ज्याच्या त्याच्या जागेला चांगलेच असतात. माझे भाऊ लय गुणाचं आहेत. माई बाय, माझे भाऊ गुणाचा आहेत. छानच कोमलताई. हो मग अर्चनाताई, पुरीला लय हौस, पुरीला लय हौस अर्चनाताई मेहंदी काढायची. आणि ना नागपंचमीला खरोखर अर्चनाताई मेहंदीशिवाय नागपंचमी नाहीच म्हणायची. हां, नमस्कार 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 रिते दादा. रुपये कोणाकोणाला भेटणार? मला नाही भेटणार, मला नाही कोण देणार, मला नाही कोण देणार दीड हजार रुपये. काय माझं पण माझ्या भावासारखे भाऊ नसतील असं मला वाटतंय. बरं बाई, तुझं भाऊ चांगलं, तुझं तर तुझं भाऊ चांगलं बाई. हां, प्रत्येकजण म्हणणार की माझं भाऊ चांगलं, माझं भाऊ चांगलं, तुझं तर तुझं चांगलं बाई. सतरा तारखेला मिळणार आहेत का? बरं बरं. हो अर्चनाताई, कल्पनाताई, कल्पनाचं भाऊ एक नंबर. अजून कोण? हो माझे चांगलेच आहेत बाई. तुझंच चांगलं, तुझंच चांगलं. दीड हजार रुपये कशाचं श्याम भाऊ? आणि ते नाही का लाडकी सून, लाडकी लेक, लाडकी बहीण, त्याचं म्हणत असत तो. संगीता ते लाडक्या बहिणीचे, लाडकी बहीण योजनेचं म्हणत असत तो. लाडकी बहीण योजना. हो हो चांगले, बरं बरं, तुझंच भाऊ चांगलं ग. काढून घ्या ताई ब्ल्यू. ओके, लाडकी बहीण, मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण. हो हो,
नुसता नुसता किरकिर किरकिर किरकिर.
बरोबर बरोबर. हो. एक कोटी पन्नास लाख बहिणी आहेत. मग आता काय खरंच नाही. संगीता ताईचे चॅनल पाहिले. हा का? Okay okay okay.
काय पाहिजे?
मला नाही भेटणार भाऊ. मग आपण वडून आणूया संगीताताई, आपण मुख्यमंत्र्याच्याच घरी जाऊया. संगीताताई मला पण नाही भेटणार. एक रुपया ज्यांच्या अकाउंटला आला त्यांना भेटणार. अगो बाई, होय काय?
आवाज बंद करा.
पण त्याला कागदपत्र पण द्यावंच लागतात ना रे, कागदपत्र द्यावंच लागत. मला पण नाही. <laughs> का नाही भेटणार फॉर्म भरा की. अरे त्याला आटी आहेत रे, आटी आहेत श्याम, त्याला आटी आहेत त्याला. मी फॉर्म नाही भरला श्याम भाऊ. मावशी तुम्ही शांत बसा, काय रडत आहे, मला ऐकायचं आहे. मला नाही मिळणार ताई. मीनाक्षी ताई तुम्ही भरला का फॉर्म? नाही संगीता ताई, मला नाही भेटणार. संगीता ताई मला नाही भेटणार. ज्यांना पेन्शन आहे किंवा ज्यांच्या घरात नोकरीला आहे कोण, फॉर्म भरा लवकर, अजून टाईम आहे. मी भरू का रे? मी भरू का फॉर्म? मला भेटतील का सांग मला. मला भेटतील का श्याम सांग.
एक मोठा हाती.
माझे चॅनल आहे. Okay okay.
लावला उपयोग कानाला.
मी रिटर्न टॅक्स भरते. हा का? अव बसा की गप, ऐकू दे आवाज बाळाचा. हम्म, मावशीची सोय करून ठेवली काकाने. अर्चना ताई तुम्हाला पण नाही मिळणार.
चिव चिव चिमणे, काय रे चिमण्या, हा बघ आणलाय मोत्याचा दाणा. बघू बघू बघू. आहा, छान आहे बाई.
पुण्यापर्यंत तर योजना संपून जाईल भाऊ. हां, आता अजून कोण गेलं हे? अजून कोण गेलं कोणास ठाऊक आहे.
ए.
वेळ नको काय नको. होय होय.